जेऊरच्या कत्तलखान्यावर पोलिसांचा छापा. तालुक्यातील जेऊर येथील कत्तलखान्यावर एम I D C पोलिसांनी छापा टाकून गोमांस चार लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. यावेळी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून यावेळी पाचशे किलो गोमांस जप्त करीत कत्तलीसाठी डांबून ठेवण्यात आलेल्या पाच गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना जेऊर गावात मुनाफ चांद शेख आणि मुझफ्फर चांद शेख यांच्या घरामागील गोठ्यात कत्तल केलेले गोवंशीय मांस तसेच जनावरे डांबून ठेवल्याची गुप्त बातमी मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक मनोज मोंढे, कॉन्स्टेबल भगवान वंजारी, सुरेश सानप, ज्ञानेश्वर तांदळे यांच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकला. salman अजीज शेख यास ताब्यात घेतलाय. तसेच सलमानकडे चौकशी केली असता त्याने साथीदारांची नावे इलियास शेख, मुनाफ शेख, मुझफ्फर शेख व असलम खलील कुरेशी अशी सांगितले. घटनास्थळावरून पोलिसांनी पाचशे किलो गोमांस व गोवंश जातीची जनावरे तसेच वाहने, कत्तलीसाठी लागणारे साहित्य असा एकूण चार लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.